जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, समाजातील प्रत्येक दुर्बल घटक असो, वंचित घटक असो, या सगळ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्यांना शैक्षणिक म्हणूया किंवा आर्थिक, सामाजिक स्थैर्य देण्यासाठी सामाजिक न्याय विभाग आणि विशेष सहाय्य विभागामार्फत नेहमीच अगदी उत्कृष्ट कार्य केलं जातं. या विभागामार्फत सतत वेगवेगळे उपक्रम, योजना राबवल्या जातात. त्यासोबतच आता राज्य सरकारतर्फे शंभर दिवसांच्या कामकाजाचं जे सादरीकरण आहे ते सुद्धा प्रत्येक विभागामार्फत केलं जात आहे. त्यामुळे सामाजिक न्याय विभागामार्फत सुद्धा कशा पद्धतीनं हे काम सुरू आहे, कशा पद्धतीनं या योजना सुरू ठेवल्या जातात आणि पुढेही सुरू राहणार आहेत. आणि यासोबतच आत्ता आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती सुद्धा साजरी करतोय. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान जे आहे ते समाजाच्या आणि देशाच्या प्रगतीसाठी, विकासासाठी, सगळ्यांना, त्याबरोबरच अगदी दुर्बल आणि वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हे योगदान खूप मोठं आहे. एकंदरीतच या सगळ्याच विषयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपण विस्तृतपणे जाणून घेणार आहोत आणि याचसाठी आज आपण स्टुडिओमध्ये निमंत्रित केलंय सामाजिक न्याय विभाग आणि विशेष सहाय्य विभागाचे प्रधान सचिव माननीय श्री डॉक्टर हर्षदीप कांबळे सर यांना. सर नमस्कार, जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
सर, सामाजिक न्याय विभाग याचे प्रधान सचिव म्हणून तुम्ही काम करताय आणि वेगवेगळ्या विभागासाठी हे काम केलं जातं, प्रत्येक घटकासाठी हे काम केलं जातं, तर विभागाचं उद्दिष्ट जर सांगायचं झालं तर ते काय आहे?
आपण आता सामाजिक न्याय विभागाबद्दल जर सांगायचं झालं तर जे दुर्बल वंचित घटक ज्याचा तुम्ही उल्लेख केलेला आहे, विशेष करून सामाजिक न्याय विभाग हे अनुसूचित जाती यांच्या संदर्भामध्ये मोठं काम करीत आहे. आपण एकंदरीत समाजाची रचना आपण जर बघितली, आपल्याला माहीत आहे की भारत देशामध्ये आपली समाज व्यवस्था जी आहे ही जातीवर आधारित आहे आणि त्यामध्ये पूर्वकालीनपासून ही अशा प्रकारची विभागणी जी आहे ती असल्यामुळे त्यामध्ये अनुसूचित जाती घटकाला जो आहे हा अस्पृश्य घटक म्हणून समजण्यात आलेला होता आणि त्यांनी स्वतःचा उद्योगधंदे करू नयेत, स्वतःचे त्यांचं काही उत्पन्नाचं साधन असू नये, असे काही बंधनं त्यांच्यावर टाकण्यात आली होती. त्यामुळे हा घटक जो आहे हा मुख्य प्रवाहापासून बरेच वर्ष दूर राहिलेला आहे. आता भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण ही अस्पृश्यता जी आहे ती निकालात काढली, घटनेने ते बाद ठरवलं आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने ह्या सामाजिक न्याय विभागाचे जे लाभार्थी आहेत, अनुसूचित जातीचे जे लाभार्थी आहेत, त्यांच्यासाठी विशेष धोरणं जी आहेत ती आखण्यात आलेली आहे. त्यामुळे सामाजिक न्याय विभाग हे अनुसूचित जाती यांच्यासाठी विशेषतः कार्य करतं. आणि त्यामध्ये आपण जर बघितलं की सर्वात मुख्य आमचा जो उद्देश आहे तो म्हणजे या घटकाला मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं होतं की शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. पहिलं आमचं ध्येय जे आहे, मुख्य उद्दिष्ट जे आहे, ह्या समाजाला जास्तीत जास्त शिक्षित कशा प्रकारे करणं. आणि शिक्षित म्हणजे फक्त अबकडचं शिक्षण किंवा अक्षरज्ञान असं नाही, तर ते शिक्षण अशा प्रकारचं पाहिजे की तो स्वतःच्या पायावर त्याच्यामुळे उभा राहिला पाहिजे. त्यामुळे शिक्षणावर आम्ही खूप जास्त जोर देत असतो. आम्ही आमचे स्वतःचे सामाजिक न्याय विभागाचे वसतिगृह आहेत, आमच्या आश्रमशाळा आहेत, आम्ही विद्यार्थ्यांसाठी जो आहे ते विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप्स आम्ही मोठ्या प्रमाणात देतो. त्याच्यानंतर ह्या विद्यार्थ्यांना पुढे आणखी जास्त एक्सपोजर मिळावा म्हणून परदेशामध्येही त्यांना जाण्यासाठी, चांगल्या युनिव्हर्सिटीजमध्ये जाण्यासाठी सुद्धा आपण विदेशी जाण्यासाठी सुद्धा स्कॉलरशिप जी आहे ती देतो. बरीचशी मुलं जी आहेत ती हॉस्टेलमध्ये ॲडमिशन ज्यांना मिळत नाही कारण डिमांड खूप आहे आमच्याकडे, त्यामुळे मग त्यांना आम्ही दर महिन्याला पैसेसुद्धा देतो. त्याला स्वाधार योजना असं आपण म्हणतो, जेणेकरून ते प्रायव्हेटमध्ये राहू शकतात आणि स्वतःचं शिक्षण जे आहे ते पूर्ण करू शकतात. त्यामुळे विभागामार्फत शिक्षण याकडे खूप जास्त लक्ष दिलं जातं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे राहायची व्यवस्था जी आहे, म्हणजे स्वतःचं घर असायला पाहिजे असं जर आपण बघितलं तर जसं मी आधीच्या जाती व्यवस्थेचा उल्लेख केला तर आपल्याला असं बघायला मिळतं की अनुसूचित जाती यांच्याकडे स्वतःच्या जमिनी ज्या आहेत त्या फार अल्प प्रमाणामध्ये आहेत आणि त्यांच्याकडे घरंसुद्धा जी आहेत ते नाहीत, त्यामुळे इतरांच्या तुलनेमध्ये त्यांच्याकडे कमी आहेत. म्हणून त्यांना स्वतःचं घर असावं म्हणून आपण एक रमाई आवास योजना सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये जवळपास पाच लाख लाभार्थ्यांना आपण घर उपलब्ध करून दिलेलं आहे राज्य शासनामार्फत. तर स्वतःचं घर असणं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण बघतो की हिस्टॉरिकली हा अनुसूचित जाती समाज जो आहे बऱ्याच ठिकाणी अशा वस्ती वस्तीमध्ये राहिलेला आहे, जे गावापासून दूर होती, कारण त्याला अस्पृश्यता जे आहे ते एक महत्त्वाचं कारण होतं. त्यामुळे त्या एरियामध्ये विशेष सोयी सुविधा नव्हत्या. त्यामुळे तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या अशा ज्याला आपण अनुसूचित जातींच्या वस्ती म्हणतो, दलित वस्ती म्हणतो, त्यामध्ये बेसिक सोयी सुविधा ज्या आहेत, रस्ते तिथे असायला पाहिजेत, पाणी तिथे असायला पाहिजे, ड्रेनेज असायला पाहिजे, लाईटिंग व्यवस्था तिथे असायला पाहिजेत, हे असं इन्फ्रास्ट्रक्चर उभारणं हे तिसरं आमचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. आणि ह्याचसोबतच या प्रवर्गाला पुढे स्वतःच्या पायावर उभं कसं आणता येईल आहे त्याच्याकरता शिक्षण तर देतोच देतो, परंतु अँट्रप्रिनरशिप म्हणजे त्यांच्यामध्ये उद्योजकतासुद्धा कसं घडवून आपल्याला आणता येईल त्याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यांचं स्किल ट्रेनिंग, स्किल अपग्रेडेशन आणि उद्योजकता हा आमचा आणखी एक अतिशय महत्त्वाचं ध्येय आणि धोरणच्या मधला हा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे जे दुर्बल घटक आहेत त्यांचं संरक्षण करणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. त्यामुळे यांच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये त्याच्यासाठी म्हणून केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने सुद्धा आपण जो atrocities S C S T atrocities prevention act जो आहे तो कायदा पारित केलेला आहे.
हो.
आणि त्यामुळे त्यांच्यासाठी विशेष आपण असे कायदे बनवलेले आहेत ज्याच्यामुळे दुसरे कोणी त्यांच्यावर अन्याय अत्याचार जो आहे, जातीविषयक अन्याय अत्याचार करणार नाहीत असं आपण दिलेलं आहे. आणि तसंच आपण जे सफाई कर्मचारी आहेत ते सफाई कर्मचाऱ्यांचेही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यांच्याकडे सुद्धा आपण फार विशेष लक्ष देऊन मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग जे आहे हे कुठेही होणार नाही याच्याही करता कायदे जे आहेत ते आम्ही केलेले आहेत. त्याच्यामुळे अशा पाच भागामध्ये आमचं ध्येय धोरणं आहेत आणि विशेष लक्ष आहे. एक एज्युकेशन जो आहे तो महत्त्वाचा आहे, दुसरं त्यांचं घरकुल असायला पाहिजे ते महत्त्वाचं आहे, त्यांच्या दलित वस्तीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे, त्याच्यानंतर स्किल ट्रेनिंग आणि उद्योजकता हे चौथं अतिशय महत्त्वाचं आहे, आणि दुसरं कायद्याद्वारे यांना protection S C S T atrocity prevention act आणि मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग ॲक्ट जो आहे हे त्याचे काही उदाहरणं मला सांगता येईल. अशा साधारणतः पाच भागामध्ये आमचे ध्येय धोरणं सामाजिक न्याय विभागाचे आहेत आणि त्याच्याकरता वेगवेगळ्या पॉलिसीज ज्या आहेत त्या आम्ही बनवलेल्या आहेत.
म्हणजे एकंदरीतच दुर्बल वंचित घटकाला शिक्षण देऊन त्यांना सामाजिक स्थैर्य कसं देता येईल आणि मुख्य प्रवाहात कसं आणलं जाईल हे खूप मोठं उद्दिष्ट आणि ध्येय असं आहे विभागाचं आणि ते काम करत आहे. गेल्या काही वर्षांचा आपण जर विचार केला तर या विभागामार्फत जे काम सुरू आहे त्याच्या त्यामुळे होणारे बदल कशा पद्धतीने अधोरेखित करता येतील?
आपण आता जर बघितलं, एक खूप चांगलं या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की शिक्षण जे आहे, जे सामाजिक न्याय विभागाचं मुख्य धोरण आहे अनुसूचित जातीच्या मुलांना शिक्षित करणं, तर त्याच्यामध्ये आपण बऱ्याच अंशी आपण सक्सेसफुल झालेलो आहोत.
हो.
आणि जर आपण बाकीचे ही जे दुसऱ्यांसोबत आपण अनुसूचित जाती या घटकाची दुसऱ्या समूह घटकासोबत जर आपण कल कंपॅरिझन जर आपण केली तर त्यामध्ये शिक्षणाचं खूप चांगलं वाढ जी आहे ती झालेली आपल्याला आता दिसून येत आहे. आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये, तसंही महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य म्हणून आहे आणि शिक्षणाचं महत्त्व या ठिकाणी सांगितलंच जातं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे सांगितलं होतं की शिक्षण जे आहे हे आपल्याला पुढचा प्रगती करायची असेल तर ते आवश्यक आहे आणि आपण घेतलंच पाहिजे.
हो.
त्याचा अनुसूचित जातीच्या समूह घटकावर खूप मोठा परिणाम झाला आणि ते शिक्षणामध्ये बरेच पुढे आलेले आहे. परंतु आता एक गोष्ट आपण बघायला पाहिजे की शिक्षण म्हणजे आधीचं जसं निरक्षर असायचे मग ते शिक्षित झाले, पण आता शिक्षण म्हणजे टेक्नॉलॉजी, टेक्नॉलॉजीवर आधारित शिक्षण जे आहे ते आणखी पुढे कसं घेऊन जाता येईल आहे याच्याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत.
हां. हो.
पण एकंदरीत आता आपल्याला असं दिसतंय की हे शिक्षण घेतल्यामुळे बरीचशी ह्या अनुसूचित जातीमधली प्रवर्गातील जी लोकं आहेत ती आता सरकारी नोकऱ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसतात. त्याच्यानंतर लेक्चरर म्हणून बऱ्याच कॉलेजेसमध्ये तुम्हाला ते दिसतात.
हां.
काही ठिकाणी आता स्किल ट्रेनिंगमध्ये आम्ही बघत आहोत तर त्याच्यामध्ये सुद्धा नवीन नवीन टेक्नॉलॉजीज आत्मसात करण्यासाठी ही मुलं जी आहेत ती पुढे आलेली आहेत. हा एकंदरीत खूप चांगला बदल शिक्षणामुळे घडून आलेला आहे असं मला दिसत आहे. आणि जो मुलांचा कॉन्फिडन्स जो आहे तो की आपणही दुसरे जे करू शकतात ते आपणही करू शकतो, हा एक नव्या प्रकारचा विश्वास जो आहे, आत्मविश्वास ह्या नवीन मुलांमध्ये मला जो दिसत आहे तर हा एक खूप महत्त्वाचा आहे. कारण मला आठवतं की जेव्हा आम्ही ह्या तरुण मुलांसोबत इंटरॅक्शन करतो की तुम्हाला सरकारकडून काय मदतीची अपेक्षा आहे असं जेव्हा आम्ही त्यांना विचारतो तर त्यांचं म्हणणं असतं की आम्हाला अपॉर्च्युनिटी हवी आहे, आम्हाला संधी हवी आहे, दुसऱ्यांमध्ये जे जे आहे ते सगळं आमच्यामध्ये आहे, आम्हाला संधी द्या.
हां.
आणि ते संधी देण्याचं महत्त्वाचं कार्य जे आहे ते सामाजिक न्याय विभाग करतं. आणि त्याच्यामुळे हा एक बदल आता मानसिकतेमधला बदल, तो मानसिकतेमधला बदल मला ह्या तरुण पिढीमध्ये जो दिसत आहे तो ह्या समाजाला, अनुसूचित जातीच्या समाजाला पुढे घेऊन जायला आहे आणि राष्ट्राच्या निर्मितीमध्ये त्यांचं स्वतःचे योगदान जे आहे ते सुद्धा ते आता देण्याच्या मार्गावर जे आहेत ते निघालेले आहेत.
हो.
तर हा बदल मला दिसून येत आहे. गावांमध्ये सुद्धा आता आपण बघतो तर गावांमध्ये सुद्धा जे आधीच्या या समुदायाबद्दलचा द्वेष होता तो पण आता बऱ्याच अंशी कमी झालेला आहे.
परिस्थिती. हां.
कारण आता त्यांनाही दिसत आहे की अनुसूचित जातीतील जी मुलं आहेत, लोकं आहेत ते पण आता वरच्या पायरीवर गेलेली आहेत. त्यामुळे तो पण एक बदल जो आहे तो सामाजिक बदल जो आहे तो सामाजिक दृष्टिकोनही जो आहे तो सुद्धा बदलत चाललेला आहे. तर मला वाटतं की ही खूप चांगलं महाराष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी खूप चांगली गोष्ट आहे.
एकूणच म्हणजे सकारात्मकता खूप वाढलेली आहे आणि त्यामुळे समाज व्यवस्था सकारात्मकतेकडे वळलेली आहे.
यस, वाढत आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यावेळेस आपण जयंती साजरी करतोय ती एकशे चौतीसावी आणि मग त्या अनुषंगानं पण विभागामार्फत कशा पद्धतीनं काम सुरू आहे? जय.
आम्ही ह्यावर्षी विशेष करून एक सामाजिक सप्ताह जो आहे तो करायचं आम्ही ठरवलेलं आहे. खरं म्हणजे त्याचा आठ एप्रिल ते चौदा एप्रिल जे आहे, बाबासाहेब आंबेडकर यांची चौदा एप्रिलला जयंती आहे, त्यामुळे आठ एप्रिल ते चौदा एप्रिल जे आहेत हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये सामाजिक सप्ताह साजरा करायचा असा आम्ही निर्देश जे आहेत ते विभागाला दिलेले आहेत आणि त्यामध्ये दुसऱ्या विभागांचंही आपण अंतर्भूत आपण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये विशेष करून शाळा, कॉलेजेस, वसतिगृह जे आहेत त्यांना आपण मुलांना जे आहेत मुलांच्या त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन्स घेऊन त्यांच्या स्पर्धा घेऊन वाचनाची स्पर्धा असेल, निबंधाची स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, अशा प्रकारच्या स्पर्धा ज्या आहेत ते आपण घेऊन आणि सामाजिकरित्या जे प्रश्न आता समोर आहेत त्याच्यावरही वेगवेगळे व्याख्यानं जे आहेत ते ठेवलेले आहेत आपण. आणि विशेष करून या सामाजिक सप्ताहामध्ये विभागाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याच्याकरिता आपण प्रत्येक तालुक्यामध्ये समतारथच्या मार्फत आणि वेगवेगळ्या ॲडव्हर्टाइजमेंटच्या मार्फतसुद्धा आपण सोशल मीडियाच्या मार्फतसुद्धा ह्या वेगवेगळ्या योजना कशा आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवायचे काम जे आहे ते आम्ही हाती घेतलेलं आहे.
हां.
आणि अशा दृष्टीने एक सामाजिक सलोखा कशा पद्धतीने चांगला निर्माण होईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं काम आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की त्यांनी देशासाठी काम केलेलं आहे. हा अनुसूचित जातीचा घटकही वर आला तर त्याचा देशाच्या याच्या जी डी पीमध्येच आपली जो आहे फार मोठं योगदान जे आहे ते राहणार आहे. त्याच्यामुळे असा सर्वकष विचार करून आम्ही हा सामाजिक सप्ताह जो आहे तो राबवतोय. आपण सांगितलं नाही तरीसुद्धा लोक फार मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करतातच. आमच्याही विभागाचं त्यामध्ये योगदान राहो, त्यामुळे एक तारखानिहायच आम्ही कार्यक्रम जो आहे आठ एप्रिल ते चौदा एप्रिलपर्यंत आम्ही बनवून दिलेला आहे आणि त्याच्यावर खूप चांगले कार्यक्रमाची सुरुवात आजपासून झालेली आहे.
झालेली आहे. म्हणजे एकूणच सप्ताह हा आपण आता सेलिब्रेट करणार आहोत.
यस,
जर आपण आता पाहायला गेलं तर आपल्या संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान जे आहे संविधानासाठी किंवा लोकशाहीसाठी आपल्या, ते खूप मोठं आहे. तर त्याविषयी सुद्धा आपण काय सांगाल त्यांच्या विचारांबाबत आणि त्यांच्या सहभागाबाबत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार आपण त्यांना मानतो. एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे की बाबासाहेबांना जेव्हा त्या ड्राफ्टिंग कमिटीचं चेअरमन बनवण्यात आलं होतं ती सर्वानुमते झालेली निवड होती.
हं.
त्याच्यामुळे सगळ्यांना वाटलं की त्यांच्यापेक्षा आणखी दुसरा असा कॅपेबल माणूस आपल्याला जो आहे तो मिळणार नाही, त्यामुळे त्यांना मुंबईमधून निवडून आणण्यात आलं होतं आणि मग त्यांना ड्राफ्टिंग कमिटीचं मेंबर आणि त्याच्यानंतर त्यांना चेअरमन बनवण्यात आलं.
हां.
म्हणजे राज्यघटना तयार करण्यासाठी जी ड्राफ्टिंग कमिटीचं बनवली होती ती मुख्यतः प्रत्येक कलम जे आहेत, त्यावेळेस तीनशे पंच्याण्णव कलम होती, त्या प प्रत्येक कलमाचा अभ्यास करून त्याच्यावर सगळ्यांचं पूर्ण जगामधल्या वेगवेगळ्या ज्या घटना आहेत त्याचा झालेला इम्पॅक्ट आणि भारत देशासाठी ज्याच्यामध्ये एवढ्या जाती व्यवस्था आहेत आणि आपल्याकडे राजेशाही जी आहे ती राजेशाही अस्तित्वात होती आणि ते आता आपण लोकशाहीकडे जाणार आहोत, तर हे सगळं करताना काय अडीअडचणी येऊ शकतात आणि त्याच्यामुळे भारत देश हा डायव्हर्सिटी असलेला देश आहे असं आपण मानतो आणि ते सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून ह्या संविधानाची निर्मिती करायची आणि त्याच्यामध्ये सर्व घटकांचा विचार करायचा, असं खूप मोठं रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ती बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर होती. त्याचे त्या ड्राफ्टिंग कमिटीचे सात मेंबर जरी असले तरी त्याच्यापैकी दोघा जणांनी त्यापैकी जॉईन केले नाही, एकाचा मृत्यू झाला, दुसरे एक परदेशामध्ये होते. मग त्या सगळा भार जो आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरच आला आहे आणि ते आपल्याला दिसून येतं की त्यांनी पूर्ण राज्यघटना जी ड्राफ्ट केली आणि त्याच्यानंतर जेव्हा त्याच्यावर प्रश्न उत्तरं प्रत्येक आर्टिकलचं डिस्कशन झालं तेव्हा समर्थपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे तोंड दिलेलं आहे त्या उत्तरांना सगळ्यांचं समाधान होईल असं सगळ्यांसाठी असणारी राज्यघटना म्हणून त्यांनी जी तयार केली, ज्याच्यामध्ये भारत देश हा कसा प्रगतीपथावर जाऊ शकतो याचा सुद्धा आराखडा त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी दिलेला आहे. तर ते अतिशय महत्त्वाची जिम्मेदारी बाबासाहेबांनी पार पाडली आणि आजही भारतीय राज्यघटनेचं नाव जे आहे ते जगभरामध्ये आहे. आपण आज नाही म्हटलं तरी पाचवी अर्थव्यवस्था जगामधली आहोत. तर ही जागतिक पॉवर बनण्याचा जो आराखडा आहे हा आराखडा ह्या संविधानामध्ये आहे. परंतु आता आपला टॅक्स सिस्टीम कशा प्रकारे असेल आहे, त्याच्यानंतर आपले एक्सपोर्ट इम्पोर्टचे धोरणं जे आहेत ते कशा प्रकारे असणार आहे, आपली विदेशी नीती कशा प्रकारे असणार आहे, आपली ज्युडिशियल सिस्टीम कशा प्रकारे असणार आहे, आपली ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टीम कशा प्रकारे असणार, लेजिस्लेचर कशा प्रकारे असणार, याचं खूप सुंदर जे आहे विवेचन राज्यघटनेमध्ये दिलेलं आहे आणि काय करू शकतो आणि काय करू शकत नाही हे सुद्धा आपल्याला सांगितलं आहे. उदाहरण द्यायचं झालं तर कुठलंही राज्य जे आहे हे भारत देशापासून स्वतः वेगळं होऊ शकत नाही, कारण ते आपलं युनियन ऑफ इंडिया जे आहे ते आपण म्हटलेलं आहे आणि त्याच्यामुळे अशा काही गोष्टी ज्या आहेत ज्या कुठल्याही राज्याला करता येणार नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना बनवत असताना सेंटर जो आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटला, युनियन गव्हर्नमेंटला ह्या विषयामध्ये खूप जास्त अधिकार दिलेले आहेत. तेवढंच आणखी फ्लेक्झिबिलिटी ठेवलेली आहे की टॅक्सेशनमध्ये राज्याचं सुद्धा स्वतःचं उत्पन्न असायला पाहिजे, त्यामुळे काही अंशी राज्याला सुद्धा ते अधिकार दिलेले आहेत की त्यांनी स्वतःचं उत्पन्न वाढवण्यासाठी काय काय त्यांना अलाउड आहेत, काय करता येईल ते दिलेलं आहे. तसंच आपण पंचायती राजचं सुद्धा आपण हे बघतो, आपण म्युनिसिपल ॲडमिनिस्ट्रेशन बघतो, तर डेलिगेशन ऑफ पॉवर्स जे आहेत ते लोकांच्या हातामध्ये. शेवटी आपलं प्रिएम्बल जे म्हणतो आपण, भारताच्या लोकांनी ते राज्यघटना स्वतः अंगीकारली असं आपण त्या प्रिएम्बलमध्ये जे आहे ते म्हणतोय.
निश्चितच सर. एकूणच जर आपण पाहायला गेलं तर राज्यघटनेमध्ये सामाजिक न्यायविषयक ज्या तरतुदी आहेत तर त्यांची सुद्धा उपयुक्तता जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आजच्या घडीला ते कार्य सुरू आहे, तर त्याविषयी सुद्धा कशा पद्धतीने विशद कराल?
आता मी जसं सांगितलं की राज्यघटनेमध्ये सर्वच घटकांचा विचार केलेला आहे, देशाचाही विचार केलेला आहे, परंतु राज्याची ही जबाबदारी आहे की जे दुर्बल वंचित घटक जे आहेत त्यांच्याकरता विशेष प्रावधान करायची फ्लेक्झिबिलिटी जी आहे ती राज्यघटनेमध्ये दिलेली. आपण जर आर्टिकल फोर्टी सिक्स जर बघितलं तर त्याच्यामध्ये विशेषतः जो आहे दुर्बल वंचित घटकांचा, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांचा डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलमध्ये जे आहे ते डायरेक्शन राज्यघटनेने दिलेलं आहे. आपण फंडामेंटल राईट्स जर आपण बघितले तर पहिल्या पार्टमध्ये कॉन्स्टिट्यूशनच्या फंडामेंटल जे राईट्स आहेत त्या फंडामेंटल राईट्समध्ये इक्वॅलिटी सर्वांना दिलेली आहे. त्यामध्ये सुद्धा आपला थोडा फ्लेक्झिबिलिटी ठेवून जे अनुसूचित जाती आहेत, अनुसूचित जमाती आहेत, त्याच्यानंतर इकॉनॉमिकली जे दुर्बल घटक आहेत त्यांच्यासाठी विशेष प्रावधान करता येईल अशी फ्लेक्झिबिलिटी आपल्या राज्यघटनेमध्ये दिलेली आहे.
जमाती आहे, दुर्बल घटक.
आपण तीनशे चाळीस कलम बघितलं तर ते ओबीसीबद्दलचं त्यामध्ये बाबासाहेबांनी सांगितलं आहे. त्या तीनशे चाळीस कलमामुळेच ओबीसींसाठी वेगळं कमिशन बनलं. आपल्याला कल्पना असेल की मंडल कमिशनचा जो रिपोर्ट जो आहे तो केंद्र शासनाने आणि नंतर राज्य शासनाने सुद्धा तो अंगीकारलेला आहे. तर याचे सगळं ही मूलभूत जी अधिकार आहेत हे राज्यघटनेमध्ये दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे आपण नवनवीन नियम जे आहेत ते नियम जे आहेत, नवीन पॉलिसी जे आहेत या दुर्बल घटकासाठी करू शकतो. आणि खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय जो आहे हा सामाजिक न्याय खऱ्या अर्थाने स्थापन ह्या राज्यघटनेने दिलेल्या अधिकारामुळे जे आहेत ते कुठलंही राज्य आणि केंद्र शासन सुद्धा जे आहे ते करू शकतं. आता याचाच एक महत्त्वाचा भाग म्हणून मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की महाराष्ट्र राज्य हे एक असं पहिलं राज्य होतं की ज्यांनी विशेष अनुसूचित जातींसाठी, अनुसूचित जमातींसाठी स्पेशल कंपोनंट प्लॅन जो आहे तो बनवला. म्हणजे जेवढं बजेट तुमचं आहे त्या बजेटची काही टक्केवारी जी आहे तेवढा जेवढे अनुसूचित जाती आणि जमातीची लोकसंख्या आहे त्या प्रमाणामध्ये बजेट जो आहे तो दरवर्षी उपलब्ध करून द्यावा आणि यांच्यासाठी अनुसूचित जाती जमातीसाठी वेगळ्या योजना राबवाव्यात असं निर्णय घेणारं महाराष्ट्र शासन हे पहिलं राज्य जे आहे ते होतं. तर ह्या राज्यघटनेमधूनच मिळणारे जे अधिकार आहेत त्याचा अशा खूप चांगल्या प्रकारे वापर जो आहे तो आपण राज्यांनी केलेला आहे आणि सामाजिक न्याय विभाग यामध्ये अग्रेसर राहिलेला आहे आणि त्याचे परिणाम जे आहेत ते आपल्याला खूप चांगले या ठिकाणी दिसत आहेत.
दिसत आहेत. मागासवर्गीय असो किंवा मग अनुसूचित जाती जमातीतले जे घटक असो किंवा लोक असो, तर त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सामाजिक न्याय विभाग आणि मग सरकारी यंत्रणा कशा पद्धतीनं समन्वय साधते?
आता आपण याच्यामध्ये जर बघितलं तर बरेचसे विषय असे आहेत की वेगवेगळ्या योजना आहेत, विषय आहेत की ते फक्त सामाजिक न्याय विभागातर्फेच इम्प्लिमेंट होऊ शकतील असं नाही.
हां.
आता जसं आम्ही स्कॉलरशिपची योजना मी तुम्हाला सांगितली, ज्याच्यामध्ये आम्ही डायरेक्ट मुलांना स्कॉलरशिप जी आहे ती त्यांच्या खात्यामध्ये जमा करतो. परंतु बरेचसा दुसरा घटक जो आहे, जसं अनुसूचित जातीमधले शेतकरी आहे, तर हा प्रश्न जो आहे त्यांच्यासाठी असणाऱ्या स्कीम्स हे आपण कृषी विभागामार्फत करतो.
हं. बरं.
त्याच्यानंतर काही योजना अशा ज्या आहेत ज्या हायर टेक्निकल एज्युकेशन मार्फत केल्या जातात. काही योजना आता हे शेतकरी जे आहेत त्यांना वीज सवलत जर द्यायची असेल आहे तर ते एनर्जी डिपार्टमेंट आपल्याकडे जे आहे त्यांच्यामार्फत त्या योजना ज्या आहेत त्या राबवल्या जातात.
हां.
महिला बालकल्याण मार्फतही आम्ही त्यांनाही काही निधी देतो.
हं.
आवास योजना जी आहे आता नवीन घोषित झालेली प्रधानमंत्री आवास योजना जी आहे त्याच्यामध्ये अनुसूचित जातीचे जे लाभार्थी आहेत ते त्याच्याकरता आम्ही निधी देतो, परंतु ती राबवण्यात मात्र ग्रामीण विकास विभागामार्फत ती राबवण्यात येते.
हां. हं.
असे जवळपास अठरा वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, काही योजना सहकारच्या मार्फत राबवण्यात येतात आणि त्याचं मॉनिटरिंग आमच्यामार्फत केलं जातं, कॉर्डिनेशन जे आहे ते आमच्यामार्फत केलं जातं. एक खूप चांगली सिस्टीम आपल्याकडे प्रशासनाची आहे, त्याच्यामुळे ह्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमार्फत कॉर्डिनेशन करायला आपल्याला अडचण येत नाही. आणि तसेही बऱ्याचशा कॉर्डिनेटिंग कमिटीज जे आहेत त्याचे मुख्य सचिव हे अध्यक्ष असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप फायदा जो आहे तो कॉर्डिनेशनचा फायदा होतो. आणि एकंदरीत बऱ्याचशा योजना आम्ही जरी राबवत असलो तरी खूप साऱ्या आणखी योजना आहेत की त्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या मार्फत, आणि म्हणून हा एकंदरीत विकास व्हायला पाहिजे.
हां.
जो आपण विकास म्हणतो हा फक्त एज्युकेशन पुरता मर्यादित नाही, तर तो तुमच्या कृषीमध्ये व्हायला पाहिजे, त्यांना घर मिळायला पाहिजे.
नाही. हं.
त्याच्यानंतर डी पी डी सी मार्फत म्हणजे जिल्हा विकास निधी जो आपला जिल्ह्याचं प्लॅनिंग जो जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री त्याचे अध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते जो केला जातो त्या डी पी डी सीलाही सुद्धा जे आहेत आपण त्या यंत्रणेला भरपूर पैसे जवळपास तीन हजार कोटी जे आहेत आपण सर्व जिल्ह्यांना मिळून आपण ह्या अनुसूचित जातीच्या विकासासाठी देत असतो.
हां.
त्यामध्ये वेगवेगळ्या योजना जसं मी म्हटलं ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंट असेल, एनर्जी डिपार्टमेंट, कृषी डिपार्टमेंट, औद्योगिक डिपार्टमेंट असेल आहे, इंडस्ट्री डिपार्टमेंट, त्यालासुद्धा आम्ही जे आहेत अनुदान आमच्यामार्फत आम्ही देतो.
हं.
त्यामुळे असा एक खूप चांगला सर्वांगीण विचार करूनच ह्या वेगवेगळ्या योजनांचं आणि काही सामाजिक न्यायातर्फे इम्प्लिमेंट होतात आणि काही दुसऱ्या विभागातर्फे.
अ, पुरवली जाते.
येस,
अ, सर, कितीही शिक्षित आपण झालो, अ, कितीही पुढारलो तरी सुद्धा स्त्री पुरुष समानता हा एक मुद्दा सुद्धा त्यावेळेस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विचारात ठेवून त्यासाठी सुद्धा कार्य केलेलं आहे. तर त्या योगदानाविषयी तुम्ही काय सांगाल?
बाबासाहेबांनी एक अतिशय सुंदर वाक्य त्यांचं आहे की ते म्हणायचे की कुठल्याही समाजाचा विकास जो आहे हा त्या समाजामध्ये असलेल्या महिलांच्या झालेल्या विकासावरून मी सक्षमपणे सांगू
हं.
अधोरेखित.
अधोरेखित जो आहे तो कसा विकास झाला त्याच्यावरून त्या समाजाची खरोखरच उन्नती झाली की नाही हे आपण बघायला पाहिजे असं ते म्हणायचे.
हं.
आणि महिलांविषयक बाबासाहेब नेहमीच हे क्रांतिकारक धोरणं घेण्यासाठी अग्रेसर राहिलेले आहेत.
हां.
आपण जर बघितलं तर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे लेबर डिपार्टमेंटचाही, इंग्रजांचं राज्य असताना भारत देशावर त्यावेळेस त्यांच्याकडे लेबर डिपार्टमेंट होतं, त्याच्यामध्ये त्यांनी महिलांसाठीच्या वेगवेगळ्या सोयीसुविधा दिल्या.
होतं. हां.
प्रसूती रजा जे आपण आता म्हणतो ती प्रसूती रजा बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस सुरुवात त्याची केलेली होती.
हं.
म्हणजे तुम्हाला पगारी रजा ती मिळायची.
रजा. हो.
त्याच्यानंतर तुम्हाला कामाचे तास जे आहेत ते कामाचे तास आठ तास असावेत असं त्यावेळेस दंडक बाबासाहेबांनी घालून दिलेला होता.
हं.
आणि विशेष करून त्यांना माहीत होतं की स्त्रियांना अधिकार जे आहेत ते आपल्या समाजव्यवस्था आहे त्याच्याप्रमाणे स्त्रियांना अधिकार कमी आहेत, म्हणून त्यांनी हिंदू कोड बिल जे आहेत हे अतिशय पुरोगामी क्रांतिकारक विधेयक जे आहे ते त्यावेळेस स्वतः लॉ मिनिस्टर असताना, स्व भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर ते लॉ मिनिस्टर होते, त्यावेळेस त्यांनी ते विधेयक जे आहे ते आणलं.
हां.
त्याच्यामध्ये त्यांनी महिलांसाठी जे आहे महिलांना वारसा हक्क जो आहे म्हणजे त्याचा संपत्तीमध्ये, वडिलांच्या संपत्तीमध्ये तिला स्थान असायला पाहिजे, हे एक अतिशय महत्त्वाचं त्यांनी त्याच्यामध्ये टाकलेलं होतं.
हं. अच्छा.
दुसरं म्हणजे एखादी महिला असेल आणि एखादं कुटुंब असेल, त्यांना मूल जर झालं नसेल तर दत्तक घेण्याचे अधिकार सुद्धा जे आहे ते महिलांना दिले.
हं.
हे आपण म्हणतोय की एकोणीसशे पन्नासच्या दरम्यानचं आहे.
विचार.
तर त्यावेळेस बाबासाहेबांची विचारसरणी जी होती ती इतकी पुढारलेली होती की लोकांनाही ते एवढा क्रांतिकारक विचार जे आहेत काही लोकांना त्यावेळेस पटले नव्हते, पण ते किती महत्त्वाचं होतं ते आज आपल्या लक्षात येत आहे.
हं. हं. विचार. हं.
त्यामुळे हे महिला आणि पुरुष यांना समान हक्क मिळायला पाहिजेत हे बाबासाहेब नेहमीच बाबासाहेबांनी ते धोरण ठेवलं होतं.
हं.
तसं पाहिलं तर बाबासाहेबांचं संपूर्ण जीवन जो आहे हे मानवी हक्क जे आहेत त्याच्यासाठी ते फारच नेहमीच प्रयत्नशील राहिलेलं आहे.
हो.
कुठेही कुणावरही मानवी हक्काच्या विरुद्ध अन्याय अत्याचार होत असेल तर त्यावेळेस प्रत्येक वेळेस त्यांनी आवाज उठवलेला आहे. मग ते अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती असतील, महिला असतील की आणखी दुसरा दुर्बल वंचित घटक असेल, त्यांचे प्रत्येकाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे.
हं. हं, हं. हं.
फंडामेंटल राईट्समध्ये आपल्याला राईट टू लिबर्टी जो आहे हात दिलेला आहे.
हात दिलेला आहे.
पण बाबासाहेबांचे जे विचार होते ते नंतर सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केले की is right to life is right to dignified life.
हं. हां.
तो जो आहे हा खूप महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो बाबासाहेब त्या दृष्टीने की आपण सगळे मानव जातीचे लोक जे आहेत ते आपण सगळे एक समान आहोत, त्यामुळे सगळ्यांना सारखीच ट्रीटमेंट मिळायला पाहिजे आणि सगळ्यांना सारख्याच संधी मिळायला पाहिजेत, ह्याकरता ते फार अग्रेसर होते.
हं. हं.
आणि महिलांच्या बाबतीमध्ये फारच त्यांचे विचार जे आहेत ते क्रांतिकारक होते आणि नेहमीच त्यांनी महिला आणि पुरुष हे एकाच याच्यावर असायला पाहिजे, त्याचा पुरस्कार जो आहे तो केलेला आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीनं सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत समाजातील प्रत्येक वंचित दुर्बल घटकाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी, शैक्षणिक संधी उपलब्ध करून देण्यासाठी वेगवेगळी धोरणं जी आहेत ती आखलेली आहेत आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा सामाजिक न्याय विभागामार्फत अतिशय सुंदर तऱ्हेनं केली जाते, ज्यामध्ये प्रत्येक घटकाचा समावेश आहे. सामाजिक न्याय विभागाचं कार्य हे अतिशय मोठं आहे आणि ह्या योजना ज्या आहेत त्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी हा विभाग तत्परतेनं काम करतोय. हा विषयच खूप मोठा आहे, याची व्याप्ती खूप मोठी आहे. त्यामुळे याविषयी आपण जय महाराष्ट्र कार्यक्रमाच्या पुढील भागात सुद्धा संवाद साधणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटूया जय महाराष्ट्र कार्यक्रमाच्या पुढील भागात. अतिशय सुंदर तऱ्हेनं आपल्याला आज ही माहिती सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचे प्रधान सचिव माननीय श्री डॉक्टर हर्षदीप कांबळे सर यांनी दिली. सर, तुम्ही इथं आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन दिलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मंडळी, तेव्हा पुन्हा भेटूया जय महाराष्ट्र कार्यक्रमाच्या पुढील भागात हाच विषय घेऊन अतिशय सुंदर तऱ्हेनं याविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत मी सुषमा जाधव आपला निरोप घेते. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.